माझं नाव मेधा मोहरे. मी अ, डोंबिवलीमध्ये बरेच वर्ष राहते, परंतु इथे पहिल्यांदाच आलेली आहे स्वामीनारायण मंदिरमध्ये. आणि हा भोजनाचा जो लाभ घेतोय आम्ही, तर खूपच सुंदर जेवण आहे आणि प्रसादाचा असल्यामुळे त्याची चव विशिष्ट आहे. त्यामुळे मला परत इथे यायला नक्कीच आवडेल.
नमस्कार, जय स्वामीनारायण. तुम्हाला प्रश्न पडला असेल मी आज जय स्वामीनारायण का म्हणतोय, कारण मी आज डोंबिवलीमध्ये एका शुद्ध सात्विक थाळीचा आस्वाद घेण्यासाठी आलेलो आहे. हे डोंबिवली पूर्वेला डोंबिवली जे पोलीस स्टेशन आहे त्याच्यावरनं सरळ थोडे पुढे आले की अक्षरशः चालत तीन ते चार मिनिटावर हे स्वामीनारायण मंदिर आहे. हे राजाजी पथ याचं नाव आहे रोडचं. तर तिथे स्वामीनारायण मंदिरात हे mahaprasadam नावाचं unlimited थाळीचं एक रेस्टॉरंट आहे. इथे खूप चांगल्या प्रकारे पदार्थ मिळतात. मी यापूर्वी खाऊन गेलेलो आहे इथे. तर ही सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोचवायचं माझ्या मनात कशासाठी आलं तुम्हाला सांगतो. हे जे mahaprasadam रेस्टॉरंट आहे याला अजून एक वर्ष पण पूर्ण झालेलं नाही, त्यामुळे अनेक डोंबिवलीकरांना देखील माहीत नाही की इथे अशी थाळी मिळते सव्वाशे रुपयात अनलिमिटेड. त्याकरता तुम्ही ही फिल्म शेवटपर्यंत बघून झाल्यानंतर जास्तीत जास्त डोंबिवलीकरांपर्यंत आणि इतर मुंबईकरांपर्यंत नक्की पोहोचवा, कारण या सर्वांना या थाळीचा आस्वाद घेता येईल. सव्वाशे रुपयात अतिशय शुद्ध सात्विक थाळी ही इथे मिळते. आता ही थाळी कशी आहे, याची चव कशी आहे, याची क्वालिटी कशी आहे, याचा दर्जा कसा आहे, याची सर्व माहिती मी तुम्हाला देतो. तेव्हा सुरुवात करूया आजच्या भागाला. मुख्य प्रवेशद्वाराबाहेर त्या दिवशी कोणते पदार्थ आहेत याची माहिती देणारा एक फलक दिसतो. आत शिरल्यानंतर चकली, चिवडा, फरसाण, विविध प्रकारचे खाकरे आणि शुद्ध तुपातल्या मिठाया असे विक्रीसाठी ठेवलेले तुम्हाला आढळतात. त्याची संपूर्ण माहिती मी थोड्या वेळात देणार आहे, त्यामुळे फिल्म शेवटपर्यंत नक्की बघा.
जय स्वामीनारायण. Welcome to swaminarayan mahaprasadam. आपल्याकडे शुद्ध शाकाहारी जेवणाचं भेटतंय एकशे पंचवीस रुपयेमध्ये अनलिमिटेड आणि दीडशे रुपयेमध्ये पार्सल आहे. बाकी कधी पण अ, सोमवार ते रविवार कधी पण या, सकाळी दहा ते अडीच वाजतापर्यंत आणि संध्याकाळी सात ते दहापर्यंत. बाकी फरसाण वगैरे तुम्हाला पाच वाजतापासून भेटतं. जय स्वामीनारायण.
स्वामीनारायण मंदिर डोंबिवली येथील ही थाळी शुद्ध आणि सात्विक याचं असं वर्णन करता येईल. याच्यामध्ये त्यांनी एक डाळ दिले, चवळीची उसळ, फरसाण आयटममध्ये ढोकळा आणि बरोबर हिरवी चटणी, हे काय काकडी आहे, मसालावाली काकडी दिली आणि ही तोंडलं आणि मटारची भाजी, गरम फुलके, कोल्हापुरी ताक दिलाय. ताकाचं असं वैशिष्ट्य मी यापूर्वी कुठेही बघितलेलं नाही. इथे तुम्ही मला जे जाणवलं वैशिष्ट्य असं आहे की यांचं जे ताक आहे हे ब्रँडेड, खास कोल्हापूरहून येतं. डेलिशिया नावाचं ब्रँड आहे, त्यांचं हे ताक येतं. असं वैशिष्ट्यपूर्ण यांनी गोष्टी केलेल्या आहेत. ही संपूर्ण unlimited thali फक्त आणि फक्त वन ट्वेंटी फाय रुपीजमध्ये, अनलिमिटेडमध्ये. आणि स्वीट तुम्हाला मागितलं तर एक्स्ट्रा मिळतं, त्या मात्र स्वीटसाठी एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतात. तर मी ही थाळी जी अनलिमिटेड त्याची चव घेऊन सांगतो. फुलके एकदम गरम आणलेले आहेत. ही आहे चवळीची उसळ, खूप सुंदर आहे चवळीची उसळ. कांदा नाही, लसूण नाही या उसळीत, काय या कुठल्याच पदार्थात नाही. हे स्वामीनारायण मंदिराचं प्रसाद म्हटलं तरी चालेल, प्रसादाचं जेवण, mahaprasadam त्यांनी नावच दिलेलं आहे या रेस्टॉरंटला. उसळ छान आहे. हा फरसाण म्हणजे ढोकळा आहे, कसं आहे सांगतो, छान आहे. आणि ही एक मी कधी खाल्लेलं नाही, हे मसालावाले काकडी, याला मसाला लावलेला आहे. हम्म छान आहे.
काकडीचं सांबार आहे.
हा काकडीचा सांबार आहे का? हा, तर ही मिठाई मोहनथाळ.
मोहनथाळ.
आणि एक्स्ट्रामध्ये दुसरं काय स्वीट येतं? हे हे स्वीट आहे,
बासुंदी पण आहे.
बासुंदी पण आहे.
हो, one seventy five.
One seventy five दोन स्वीट येतात.
नाही, एकच स्वीट येते बासुंदी.
ही आहे तोंडल्याची भाजी आहे, तोंडली, मटार आणि गाजर, खूप टेस्टी आहे. गरम गरम फुलके येत आहेत. आपण बघितलेलं आहे फुलके गरम कसे करतात ते, तर ते आणि इथे शुद्ध घी वापरतात पदार्थांमध्ये.
तुम्हाला जर स्वीट लागलं स्वीट तर यांच्याकडे आजच्या दिवशी बासुंदी आहे आणि ते बासुंदीचे फिफ्टी रुपीज एक्स्ट्रा होतात. परंतु मी नंतर मोहनथाळ घेणारे यांच्याकडनं त्यांना समजलं तेव्हा मला त्यांनी टेस्ट करता मंदिर म्हणजे या मंदिरातर्फे हा मोहनथाळ दिलेला आहे. हे पण साजूक तुपातलं आहे. कशी टेस्ट सांगतो, उगाच बोलायचं म्हणून मी कधीच बोलत नाही, पण हे अप्रतिम आहे. ही उसळ छान आहे, ही तोंडली मटार आणि गाजराची भाजी पण छान आहे, ढोकळाही एकदम छान आहे. ही जी थाळी रेस्टॉरंट असतात त्याला एखादा विशिष्ट वार असतो ज्या दिवशी ती बंद असतात. हे मी आत्तापर्यंत जेवढ्या थाळी रेस्टॉरंटमध्ये गेलो त्यातलं एकमेव हे थाळी रेस्टॉरंट असं आहे की जे फिक्स त्याला वा त्यांनी वार ठेवलेला नाही, बंद असायचा. हे कोणत्याही एकादशीला महिन्यातल्या महिन्यातल्या ज्या दोन एकादशी येतात त्या दिवशी हे बंद असतं, सकाळ संध्याकाळ पूर्ण होईल. बाकी सगळे दिवस सण असू दे, कुठलाही दिवस असला तरी हे सर्व वेळ सकाळ संध्याकाळ चालू असतं. पण एकादशी असेल तर तुम्ही इथे आलात तर तुमची निराशा होईल. एकादशीला मात्र हे बंद असतं.
mahaprasadam डोंबिवली ईस्टमध्ये हे जे अ, महाप्रसादालय आहे, इथे जेवण अतिशय सात्विक आणि परिपूर्ण असं जेवण मिळतं की जे आपण बाहेर कुठल्या हॉटेलमध्ये इतकं चांगल्या पद्धतीचं जेवण आणि विशेष म्हणजे गुजरातचे जे अ, गुजरातचे जे खाद्यपदार्थ आहेत ते विशेष करून इथे चांगल्या प्रकारे मिळतात. आणि इथे मी मागच्या एक वर्षापासून आठवड्यातनं एक किंवा दोनदा तरी नक्की जेवत असतो आणि महिन्यातनं आम्ही फॅमिली, संपूर्ण फॅमिली वगैरे येऊन एक दोन वेळा तरी जेवतोच. खूप छान आणि उत्कृष्ट असं जेवण असं मिळतं, अतिशय पोट भरून.
भात पण अनलिमिटेड असतो, पण माझं पहिल्या याने पोट एवढं भरलेलं आहे आणि काही टाकायचं नाही म्हणून मी आता काही जास्त भात घेतलेला नाही आहे. भात पण मोकळा आहे, छान आहे. हम्म, एक या इथे एकशे पंचवीस रुपयात unlimited thali, यांची सर्व्हिस चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे फूडची. हे शुद्ध आणि सात्विक भोजन. डोंबिवलीत आलात तर स्वामीनारायण महाप्रसादमला नक्की भेट द्या.
आम्ही पहिल्यांदाच आलो आहे इकडे, पण प्रसादाचं जेवण असल्यामुळे खूपच छान चव आहे आणि आवडलं आम्हाला. आम्ही परत आता नेहमीच येत राहू इकडे. आणि प्रत्येकच जेवणाला चव आहे. जे काही ह्याच्यामध्ये आयटम्स आहेत ते सगळेच टेस्टी आहेत आणि खूप छान वाटतंय.
नाही, प्रसादाचे जेवण आहे, फार सुंदर आहेच आणि यातले सर्व पदार्थ चांगले लागत आहेत. विशेषतः गरम गरम फुलके, गरम गरम भात वगैरे सगळं फार छान आहे. धन्यवाद.
સ્વામિનારાયણ પ્રસાદમમાં હું છેલ્લા આઠ મહિનાથી જમું છું. ગુજરાતી ભોજન સારું, સુંદર રીતે, સ્વચ્છ રીતે બનાવવામાં આવે છે. શાકભાજી બહારથી લાવીને સાફ સફાઈ કરીને બનાવવામાં આવે છે. સ્વામિનારાયણ મંદિરના ભોજનમાં સનફ્લાવરનું તેલ વાપરવામાં આવે છે અને શુદ્ધ ગુજરાતનું દેશી ઘી વાપરવામાં આવે છે. સવારે દાળ, ભાત, રોટલી, શાક ફરસાણ સાથે આપવામાં આવે છે. રાતે પણ કઢી, ખીચડી, રોટલી બધું સુંદર રીતે સ્વચ્છ કરેલું સાત્વિક ભોજન આપવામાં આવે છે.
जय स्वामीनारायण. आमच्या इथे अ, वेगवेगळ्या टाईपची मिठाई बनते. इथे शुद्ध घीची मिठाई असते. हे स्वामीनारायण भगवानला भोग धरवतोय. ह्याला मगज लाडू बोलतायत. हे मगज लाडू पण आम्ही देवाला दाखवतो. इथे शुद्ध घीची बुंदी बनते. परत ते बालुशाही पण इथेच बनवतो आम्ही. आणि इथे आमच्या इथे जे मोहनथाळ बनतो, हे कुठेच असा मोहनथाळ तुम्हाला मिळणार नाही. शुद्ध घीच्या मोहनथाळ बनवतो आम्ही. वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही इथे फरसाण पण बनवतो. जसं हे बासमती राईस वरून पफ चिवडा बनवला आहे. हे डाईट चिवडा म्हणतात हे ना, ह्याच्यामध्ये अजिबात ऑइल नाहीये. नंतर मग पुरी पण आम्ही इथे बनवून घेतो. जसं की मेथी पुरी आहे, पेरी पेरी आहे, जिरा पुरी, सगळे टाईपची पुरी पण आहे आमच्याकडे. सगळे टाईपचे फरसाण पण आम्ही इथे बनवतोय. आणि परत आमच्या इथे खाकरे पण वेगवेगळे बनवून घेतो आम्ही, वेगवेगळ्या टाईपचे. जसं की वेग- जी घी जिरा आहे, घी साधा, मेथी मसाला, सगळे टाईपचे खाकरे पण आहे. खजूर पाक आहे without sugar with dry fruits, हे कोणी पण खाऊ शकतो. नीट न्यूट्रिशन पंच आहे, हे पण without sugar with dry fruits. आणि आपला हे जी चोराफडी आहे एकदम सॉफ्ट, हे पण इथेच बनवतो प्रोडक्ट. आणि डाईटच्या साठी पण स्पेशल आम्ही सगळं ठेवलं आहे. सगळं रोस्टेड, ऑइली काहीच नाहीये.
या स्वामीनारायणमधल्या mahaprasadamमध्ये मी जो मोहनथाळ खाल्ला तो अतिशय उत्कृष्ट होता. शुद्ध तुपातला, यांच्या देवळातच बनतो तो. तर तो मी घेऊन चाललेलो आहे. तेव्हा तुम्ही इथे आलात ते घेऊन जा आणि तुम्हाला हा भाग कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा आणि असे नवनवीन विषयांचे कार्यक्रम बघण्यासाठी आमचं HemantG हे चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. जय स्वामीनारायण.